नंदुरबार येथील वीर बहुउद्देशीय संस्थेच्या महिला आणि युवती कार्यकर्त्यांनी नंदुरबार शहरातील करण चौफुली आणि भोणे फाटा परिसरातील झोपडपट्टीत जाऊन रहिवासी महिलांना सॅनिटरी पॅडचं वाटप केलंय. शहरी तसेच ग्रामीण भागातील काही महिलांना आजही मासिक पाळीच्या वेळी कोणती काळजी घ्यायला हवी याचं परिपूर्ण ज्ञान नाहीये. त्यांच्यामध्ये जनजागृती व्हायला हवी यासाठी वीर बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष कुणाल वीर यांच्या पुढाकारातून नंदुरबार शहरातील करण चौफुली आणि भोणे फाटा परिसरातील झोपडपट्टीत जाऊन रहिवासी महिलांना सॅनिटरी पॅडचं वाटप करण्यात आलं. अशिक्षित महिला आजही मासिक पाळीच्या वेळी कुठल्याही कापडाचा उपयोग करतात, त्यामुळे महिलांना इन्फेक्शन होऊ शकते आणि हे आजारांचं देखील लक्षण आहे. म्हणून वीर बहुउद्देशीय संस्थेच्या सदस्य महिलांनी प्रत्येक महिलांना सॅनिटरी पॅडची माहिती दिली. पॅडचा उपयोग कसा केला जातो, पॅड कसे वापरावे, एक पॅडचा उपयोग किती वेळपर्यंत करावा, कापडाचा उपयोग का करू नये अशी संपूर्ण माहिती देऊन यावेळी जनजागृती करण्यात आली. वीर बहुउद्देशीय संस्थेकडून दोनशे सॅनिटरी पॅड वाटप करण्यात आले. याप्रसंगी वीर बहुउद्देशीय संस्थेच्या सदस्या जयश्री मराठे, कल्याणी दातीर, पूनम भावसार, काजल मच्छले, राजश्री मराठे, नीता पवार, राजश्री कलाल आदी उपस्थित होते.